गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. मी सायरा सुरेश माटवंकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आपण चाललेलो आहे आज कल्याणला. आपला गाडी बघायचा विषय चालू आहे, नवीन गाडी. नवीन गाडी म्हणजे आपण लास्ट टाईम वॅगनर घ्यायला गेलेलो, तर आपण नवीन टॉप मॉडेल ertigaचा बघितलेला. तर आता विषय चालू आहे असा की एक्सचेंज करायचा. आज कोटेशन वगैरे काढायला जातो आहे आणि बघूया. अजून एक गाडी बघितली आहे ग्रँड विटारा. तर आता पप्पा बोलतात आपण 7 सीटरवरून 5 सीटरवर कशाला शिफ्ट व्हायचं. आता बघूया, तिथे जाऊन बघूया. तर इथून पहिले CGSला येणार आहे, मम्मीचे ते औषधं घ्यायचे आहेत मंथली गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून, तर ती घ्यायची. तिथून मग अंबरनाथला येते, तिथून मग कल्याणला जायचं, कल्याणला शोरूमला जायचं किंवा पहिले रूमवर जाऊ, रूमच्या इथे हलवल बघू, तिथून मग शोरूमला येऊ, शोरूमला गाडी वगैरे बघू, कोटेशन वगैरे काढू, पटलं तर घ्यायचं, नाही तर मग रिटर्न यायचं. आजचा ब्लॉग असा असणार आहे, गाडी बघायचा विषय आहे, तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा. जर अजून जर सबस्क्राईब वगैरे जर केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आता आपल्याला एक स्ट्रीक आलेली कॉपीराईटची, तर एक वीकचं आपल्याला हे आलेलं की तुम्ही ब्लॉग वगैरे पोस्ट करू शकत नाही, कारण की असं झालेलं, मला तर वाटलेलं ते एका व्हिडिओला ते रिपोर्ट मारलेला मित्रांनी, तर त्याच्यामुळे ते काय आलेलं का काय. पण नंतर काय आलं की एक लिंक टाकलेली कॉपीराईट फ्रीची, तर त्याच्यामुळे इश्यू आलेले बहुतेक जणांचे, जेवढ्या लोकांनी ती लिंक टाकलेली तेवढ्या लोकांना आलेलं ते. तर ते आता क्लिअर केलं आहे, त्यांना मेल पण टाकलेला, तर आपल्याला फीडबॅक आला आहे त्यांचा. तर आता ते आपण ब्लॉग आता डेली पोस्ट करू शकतो. तर आता लास्टपर्यंत ब्लॉग बघूया. आता आपण भेटूया थोड्या वेळात, तयार वगैरे होतो मग भेटतो तुम्हाला, ठीक आहे, बाय. तर मित्रांनो तयार होऊन आता निघालोय मी, खाली जातो. मम्मी आणि दीदी पाठवून येते, पप्पा गेले पुढे. हा लुक आहे आपला, हे टी शर्ट घातली, पॅन्ट घातले, काय मॅचिंग नाही, बघू. भरपूर दिवसांनी ही टी शर्ट घातली. आता इथून पहिले जातोय आम्ही कल्याणला रूमवरती, तिथून स्पीकर वगैरे घेऊन मग बाकीचे एक दोन कामे ती करत करत येऊ. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तर काय अपडेट असेल तर देतो. कुठे जाते, चालली कुठे? Madam big fan, madam madam big fan. तर मित्रांनो प्लॅनिंग अशी झाली आहे, अंबरनाथला जातो, पाऊस जोरात आहे, त्याच्यानंतर भेटू.
पाहिजे तुला
Madam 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 big fan madam.
Gandhi सरांच्या.
मित्रांनो CGSला आलो आहे, हे बघा इथे हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. तर CGSला आलो आहे, आता इथून कल्याणला जाणार आहे. पाऊस तर नाही, पाऊस गेला आहे पूर्ण. तर इथून कल्याणला जाऊ, कल्याणला 2-3 कामं आहे ते करू, मग नंतर शोरूमला जाऊ. असं चालू आहे, ही गाडी देऊन आपण दुसरी गाडी घ्यायचा असा विचार चालू आहे. तर बघूया प्राईस वगैरे काय दाखवतात ते, किती सांगतायत ते. फोनवरती तर वार्ता झाल्या आहेत, आता प्राईस वगैरे किती बोलतायत ते बघू आणि मग जाऊ, ठीक आहे.
मित्रांनो, औषध घेऊन निघालो आहे. तर ते वालधुनीच्या ब्रिजच्या थोडंसं पाठी आहे, पूर्ण ट्रॅफिक आहे, नुसती ट्रॅफिक जाम करून ठेवली आहे इथे. त्यात हे रिक्षावाले रॉंग वेने जाऊन परत पुढे जाम करून ठेवतात. तर आता कसं बसं करून वालधुनीच्या ब्रिजवर चढलो आहे, पण हे टू व्हीलरवाले बघा परत डबल टिबल लाईन करून पुढे जात आहेत, पुढे परत जाम करतात आणि इथे हवालदार पण काही लक्ष देत नाही. तर मित्रांनो, आलो आहे शोरूमला. हा बघा, हा शोरूम आहे. हे दादा आहेत, हेच दादा आपल्याला सांगणार आहेत. शोरूमला आलो आहे, आता बघतो काय बोलतात ते, भेटूया. मी अभिनंदन, अभिनंदन
म्हातारा माणूस आहे.
मॅडम, अभिनंदन मॅडम. मॅडम लाजतायत.
म्हणजे आता आता साई कॅमेरा तयार ठेव, ते बाजूला कर बरं.
मम्मीने गाडी बुक केली आहे.
अरे तयारच ठेव.
हिने गाडी बुक केल्याने पार्टी देणार आहे.
कॅमेरा तू आता केस बाजूला करेल तुझा.
ही गाडी आहे, हिने बुक केली आहे. मित्रांनो, गाडी बुक केलेली आहे. तर इथे टोकन दिलं आहे, थोडा अमाऊंट पेड केली आहे. आता इथे बेल वगैरे वाजवतील, कॉंग्रॅच्युलेशन करतील. बघू, 19 तारखेला गाडी डिलिव्हरी घ्यायची आपल्याला. ertiga गाडी आपण बुक केलेली आहे, सेम कलर, टॉप मॉडेल वगैरे घेतलं आपण. ठीक आहे, माधव, गाडी बुकिंग झालेली आहे. अभिनंदन मॅडम, गाडी बुक केलात. अभिनंदन, अभिनंदन. मित्रांनो, गाडी बिडी बुक केली आहे. आता खूप वर्षानंतर ह्या हॉटेलला जेवायला आलो. हे बघा, ह्या कल्याणला असताना मी इथे जेवायला आलेलो. नवीन मोबाईल घेतलाय म्हणून रुबाब बघायचं. हे बघा,
त्याच्यात मम्मीचा फोटो काढून द्या चांगला, म्हणजे फोटो काढायला बरे त्याचे प्रिंट काढून.
तर जेवायला आलोय, जेवतो मग भेटतो तुम्हाला. ही रुबाब करते हा, मोबाईल घेतलाय 50,000चा मोबाईल आहे हा. आणि रुबाब अशी की 1.5-2 लाखाचा मोबाईल आहे.
बघा, देखो इसे.
आवा वा.
मला काय तुला उत्तर आहे?
तर मित्रांनो, बदलापूरला पोचलो आहे. इथे पाऊस वगैरे खूप जोरात आहे, तुम्ही बघू शकता.
आजा भाई आजा, तू तू गरीब आदमी आजा, तू अमीर आदमी थोड़ा है, गरीब आदमी है तू, आजा.
बघा, समोर पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे. आता पटापट घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, मग ब्लॉगचा एंड करतो.
हॉर्न मार के जा रहा है तू अमीर आदमी, गरीब आदमी क्या हॉर्न कहाँ रहता है?
तर फायनली मंडळी घरी पोचलो आहे. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता गाडी पार्क करतायत बाप्पा, ते सांगतो नाही तर गाडी ठोकते. ठीक आहे, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.